नाही बाई, त्या दोघी जणी कुठं चालल्या हो? अ मावशी, थांबा, थांबा, थांबा. थांबा, थांबा, 2 मिनिटं, काम आहे, काम आहे.
बाई, काय काम आहे हो? बडबड करा.
अहो, थांबा हो मावशी, मा पायात चप्पल नाही, सगळे खडे गोटे रुतू राहिले. इकडे या, थांबा, थांबा.
काय काम होतं बाई?
तुम्ही कुठे चालले?
बँकेत.
बँकेत?
हो, बँकेत चाललो आता.
काय तुमचे ते, काय नाही, मला ते लाडकी बहीणचे पैसे आले का हो तुमचे?
हो, 2 महिन्याचे.
हो?
हो, 2 महिन्याचे आले.
माय, तुम्ही म्हणूनच बँकेत चालले वाटते तुम्ही, आहे ना? हो का हो? माय, पण 2 महिने झाले, म्या फॉर्म भरला होता, पण मये तर पैसे नाही आले हो. मग तुमचे कसे काय आले?
काय नाही बाई, आमचे तर आले बाई. तुमच्या नवऱ्यानं नशीन भरला फॉर्म बराबर, ते पहा, बँकेत जाऊन चेक करा बाई. जाऊ द्या, आम्हाला कामाला जायला उशीर होऊ राहिला, जा.
माय, हो का हो? तुम्ही कसा भरला होता फॉर्म भरला?
आम्ही भरला होता बाई, बरोबर.
हो का हो? पाहतो मग माझ्या नवऱ्याला विचारून.
आम्ही 50 रुपये देऊन बराबर भरला बाई. हो. तुम्ही पहा, तुमच्या नवऱ्यानं भरला नसेल बराबर.
मग सांगा ना माहिती जराशी काहीतरी.
आता मलाच नाही सांगता येत बाई, काय सांगू ते माहिती. आम्ही जाऊ द्या बाई, उशीर होऊ राहिला आम्हाला, जाऊ द्या बरं, कामावर जायचं आम्हाला.
सगळ्या लोकांचे पैसे आले आणि मला पैसेच काऊन नाही येऊ राहिले काय माहित बाई. या माणसानं फॉर्म भरला का नाही बराबर काय माहित बाई. सगळ्या लोकांचे पैसे आले, आता येऊ द्या. घरी आल्यावर आता चांगलंच बुडूनच काढतो आता मी. येऊ द्या आता घरी. कवा येते काय माहित आता. आले बाई आता हे. आता यायले विचारतो मी फॉर्म कसा भरला. मी काय म्हणू राहिली, सगळ्या गाव लोकांचे पैसे आले बँकेत आणि आपले पैसे काऊन नाही आले त्या लाडकी बहीण योजनाचे?
मग येतील ना, सगळ्या लोकांचे आले तर आपले बी येतील, टाइम लागेल जरा.
टाइम कसा काय? लोकायला 2 महिने झाले, त्यानं फॉर्म भरला, त्याचे पैसे आले. आपल्याला बी 2 महिने झाले ना, मग आपले पैसे काऊन नाही आले मग लाडकी बहीण योजनेचे? तुम्ही फॉर्मच तर नाही भरला बराबर.
अरे देवा. घ्या.
फॉर्मच नाही भरला बराबर. काय ना काय घापला केला असेल म्हणून तर आपले पैसे नाही येऊ राहिले. सगळे गाव लोक जाऊन पैसे येऊ राहिले. आताच मी शेजारच्या काकूला विचारलं, ते बाई गेली बँकेत पैसे आणायले.
सांगा आता देवा, कोणत्या देवाजवळ जावं? चांगला सगळा फॉर्म भरला, काय करावं आता इथे सांग.
मला काही सांगू नका. म्या तुम्हाला 300 रुपये दिले होते ते कागदपत्र करायसाठी, झेरॉक्स आणायसाठी. हा, 300 रुपये खर्च केले तुम्ही तिकडे जाऊन. काय केलं काय माहित, फॉर्म भरला नाही तुम्ही बराबर. सगळ्या लोकांचे पैसे आले आणि आपलेच पैसे आले नाही. आणि मला म्हणता की म्या फॉर्म भरला म्हणून.
अहो, हा? बाई, फॉर्म भरला हो म्या सुद्धा.
कायचा सुद्धा फॉर्म भरला?
सुधा फारम भरला असता तर पैसे आले नसते का? हा, तिकडं जा बँकेत, विचारपूस करा काय केलं तुम्ही तर. जवळ लाडकी बहीण योजनाचे पैसे येत नाही तवर मी तुम्हाला घरात येऊ देत नाही. जा तिकडे.
अरे बाप देवा.